हाय फ्रेंड्स, मी आहे सुवर्णा आणि तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज बघू शकता पावणे आठ झालेले आहेत आणि आता माझी स्वयंपाकाची तयारी चाल चालू म्हणजे सुरू केलेली आहे. तर इकडे बघू शकता, इकडे मी कैरीचं पन्हं बनवायचं आहे, तर त्याच्यासाठी कुकरमध्येच मी कैरी लावून घेतलेली आहे वाफवण्यासाठी आणि दोन शिट्ट्या मी त्याच्यात करून घेतल्या, कारण की पातेल्यामध्ये जर आपण कैरी टाकली ना तर पटकन शिजत नाही, तर त्याच्यामुळे मी कुकरमध्येच लावून दिलेले आहे. आणि इकडे बघू शकता, इकडे भेंडी घेतलेली आहे, भरलेली भेंडी मला आज बनवायची आहे शेंगदाण्याचं कूट घालून. तर आणि इकडच्या साईडला आता मी इकडे कणिक पण माझी भिजून ठेवलेली आहे. तर आता मी इथे कट करून आता मी इथे आता शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे आणि त्याच्यात लसूण, जिरं आणि चटणी असं मी घातलेलं आहे आणि थोडी चिमूटभर हळद घेतलेली आहे ठेवते.
चप्पल दाखव. मला नाही बोलायचं तुला.
तर आता बघू शकता मस्त अशी हिरवीगार भेंडी आहे आणि लांब अशी आखी भेंडी जर आपल्याला कर करायची असले असली ना भरून, तर अशी लांब मस्त भेंडी घ्यायची आणि थोडी मोठीच राहू द्यायची. तर हे बघा मागच्या साईडचं हे असं कट करून घ्यायचं आणि पुढे पण आपल्याला थोडंसं कट करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता इथे मध्ये असं आपल्याला चीर पाडून घ्यायची आहे, बघू शकता
मम्मी सुट्टी आहे सकाळी.
हे बघा ह्या पद्धतीने. आणि आता याच्यामध्ये मला फक्त मीठ घालायचं आहे, मीठ घालून मी आता मग भेंडीमध्ये मी भरणार आहे. तर आता पूर्ण अशा मी भेंडी कट करून घेते आणि मग मी दाखवते थोड्या वेळाने तुम्हाला. तर बघू शकता फ्रेंड्स, आता कैरी पण माझी इथे रेडी झालेली होती, तर मी असं ह्या प्रकारे पण इथे करून ठेवलेलं आहे. आणि आता इकडे गूळ घेतलेला आहे एक वाटीभर, तर मी आता याच्यात ॲड करून देणार आहे. आणि हे सगळं मी असं एकत्र करून घेते. आणि हे काही मला गरम वगैरे करायचं नाहीये, तर आता फक्त मला याच्यात फोडणी द्यायची आहे. छानशी घेऊ दे जाऊ. बघू शकता फ्रेंड्स, आता मी याच्यात तूप घातलेलं आहे. तूप एकदम थोडंसंच घातलेलं आहे मी, कारण की हे पोरांना आवडत नाही, तर त्याच्यामुळे थोडंसंच तूप टाकलेलं आहे. आणि इकडे जिरं घेतलेलं आहे फोडणीसाठी, तर बघू शकता. तर आता इथे जिरं मी तडतड करून घेते चांगलं आणि आपल्याला घालायचं आहे पळ्यामध्ये. आणि मी हे पण गरम वगैरे काहीच करत नाही, कारण की गरम कुत्रे असं. तर हे बघू शकता आता इथे मीठ पण मी टाकून घेतलेलं आहे शेंगदाण्याच्या कूटमध्ये. आणि आता आपल्याला भेंडी इथे भरून घ्यायची आहे.
तर बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला हे बघा अशा पद्धतीने बंद करून. तर बघू शकता अशा प्रकारे सगळे आता मी भरून घेते भेंडी आणि मग मी दाखवते तुम्हाला. तर बघू शकता फ्रेंड्स, आता इथे भेंडी माझी सगळी भरून घेतलेली झालेली आहे आणि इकडे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये बघू शकता फ्रेंड्स, आता मी इथे ताव्या पहिले कढई ठेवलेली होती पण कढईमध्ये ते व्यवस्थित बसत नव्हत्या, तर ताव्यावर आहे ना अगदी छान अशा मस्त रसल्या जातात, तर त्याच्यामुळे मी आता कढईमध्येच ठेवलेले आहे. बघू शकता
बनवलंय तिने.
आता ह्या पद्धतीने सगळ्या भेंडी मी इथे ठेवून दिलेल्या आहेत तव्यावर आणि आता वरून परत तेल घालणार आहे. तर बघू शकता आता मी ना ताट आता याच्यात झाकून आता आपण भेंडी बघून घेऊ आपली. तर बघू शकता छान अशी मस्त शिजून गेलेली आहे. आणि आता मी थोडंसं पलटी करून देते त्यांना थोडं, म्हणजे जे कूट असतं ना शेंगदाण्याचं ते पण म्हणजे छान लागतं खायला. तर बघू शकता तर बघू शकता थोडंसं थोडं करपून गेल्या कारण की तवा थोडासा बारीक आहे म्हणून आणि माझं थोडंसं दुर्लक्ष झालं. तर बघू शकता तर छान अशा मस्त भेंडी आपल्या इथे तयार झालेली आहे. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय.